मित्रांनो, आज होता शुक्रवार. तर मित्रांनो, नाशिकमध्ये निवडणुकीची धामधूम सुरू असून आज बोलवली होती मीटिंग नाशिकमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये निवडणूक कार्यालयाकडून. दररोजचं कामकाज पूर्ण करून मी निघालो तीन वाजता बरोबर नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये. कुठेच न थांबता मी निघालो जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गेटमध्ये. तर जिल्हाधिकारी कार्यालय इतकं गर्दीनं भरलेलं नव्हतं, तर पार्किंगमध्ये गाडी लावून मी निघालो जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नियोजन भवनामध्ये. मीटिंग संपल्यानंतर मी निघालो गेटच्या बाहेर. गेटच्या बाहेर खूप ट्रॅफिक होती. ट्रॅफिकमध्ये घुसता घुसता बराच वेळ झाला. त्यानंतर मी निघालो अशोक स्तंभाकडे. अशोक स्तंभाकडे निघून मग मी गंगापूर रोडला लागलो. गंगापूर रोडला एका ठिकाणी एक माझं छानपैकी आईस्क्रीमचं गाडा आहे. मी तिथं नेहमी जातो आणि तिथं आईस्क्रीम घेतो आणि आईस्क्रीम घेऊन तिथून आईस्क्रीम खाल्ल्यानंतर मी लगेच मग माझ्या शा कामाच्या ठिकाणी मी निघून जातो. हा आईस्क्रीमवालासुद्धा आता ओळखीचा झालेला आहे बरं का. तो अतिशय छान पद्धतीनं आईस्क्रीम तो फालुदा मला बनवून देतो. या राजस्थानी भाऊला फालुदा बनवण्यासाठी बराच वेळ लागत होता. मी झालेलो होतो बोर. बराच वेळ मीटिंगमध्ये थांबल्यामुळं पाय दुखत होते, कंटाळा आलेला होता आणि मला थांबवायची इच्छा नव्हती. लवकरच घरी जायचं होतं. त्यामुळं इकडं तिकडं करता करता त्याचा फालुदा तयार झाला आणि मी तो फालुदा खाल्ला आणि निघून गेलो. मीटिंगचं टाईम होतं तीन ते सहा. बराच वेळ झालेला होता मीटिंगला. त्यानंतर मग मी घरी निघालो. आईस्क्रीम खाल्ल्यानंतर थोडीशी तरतरी आली आणि त्यानंतर मी मोठ्या आनंदाने आणि समाधानाने घरी निघालो.